सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जामनेर नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे 2018 साली केलं उद्घाटन, परंतु प्रकल्प 5 वर्ष झाला बंद. संपूर्ण कचरा कांग नदीवाटे वाघूर प्रकल्पांमध्ये येतोय. जनतेच्या आरोग्यासोबत केलं जातंय घाणेरडं कृत्य. जामनेर नगरपालिका अंतर्गत 2018मध्ये ओझर रस्त्यावर जामनेर नगरपालिका हद्दीत कोट्यावधी रुपये खर्च करून घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प हा नगरपालिकेनं उभा केला खरा, परंतु 5 वर्षात या प्रकल्पाची दयनीय अवस्था झाली आहे. नगरपालिका दरवर्षी शासनाच्या माध्यमातून येणारा निधी हा मिळवत असते, परंतु ज्या ठेकेदाराला हे टेंडर दिलं आहे त्याचं या प्रकल्पाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि नगरपालिका सुद्धा या विषयात उडवउडीचे उत्तर देते. नगरपालिकेच्या या प्रकल्पाकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याकारणानं जामनेर शहर परिसरातील जो कचरा घंटागाडीच्या माध्यमातून जमा केला जातो तो ओझर रस्त्यावरील नाथनगर वस्तीच्या जवळच टाकला जातो. या परिसरातली अवस्था अत्यंत दयनीय झालेली आहे. या ठिकाणी राहणारी जी नागरी वस्ती आहे त्या वस्तीला या प्रकल्पाचा प्रचंड त्रास होतोय. त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून हा कचरा प्रकल्पामध्ये न टाकता रस्त्यावर टाकला जातोय आणि संपूर्ण कचरा हा जवळ असलेल्या नाल्यावाटे कांग नदीला वाहत जातोय आणि तेच घाण पाणी हे वाघूर धरण या ठिकाणी जातं. अतिशय घाण अशा पाण्याचा वापर हा नागरिकांच्या पिण्यासाठी केला जातोय. त्यामुळे नगरपालिकेने या प्रकरणात तातडीने लक्ष घालावं आणि हे घाणीचं साम्राज्य या ठिकाणी बंद करावं, या प्रकारचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राहुल चव्हाण यांनी दिलाय. या प्रसंगी शिवसेनेचे शहर संघटक उस्मान शेख, युवा सेनेचे राहुल पाटील, प्रशांत सुरवाडे, अक्षय नाईक, किरण चौधरी उपस्थित होते. तसेच 2 दिवसात प्रकरण मार्गी न लावल्यास नगर परिषद कार्यालयामध्ये गावकऱ्यांसाठी ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेनेचे राज्य संघटक राहुल चव्हाण यांनी दिलाय. जागर जनस्थानसाठी फराज अहमद, जामनेर.